रावजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करायचं. हो, या तुम्ही.
नमस्कार. या अतिशय विलोभनीय आणि दीर्घकाळ स्मरणात राहील अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष, केवळ या परिसराला नव्हे, केवळ या देशाला नव्हे, तर आंतरराष्ट्रीय कीर्ती प्राप्त झालेले असे आदरणीय भाऊ आमच्यासमोर बसलेले आहेत. आणि आजचा योग चांगला आहे की सौभाग्यवती बहिणीसुद्धा त्यांच्यासोबत आल्या आहेत. व्यासपीठावर उपस्थित असलेले या शिक्षण संकुलाचे सर्वाधिकारी आदरणीय भैयासाहेब, माझ्यासोबत आलेले माझे ज्येष्ठ बंधू सुप्रसिद्ध विधिज्ञ आदरणीय गोविंदभाई पाटील, या कवितेला पुस्तकाचा आकार देणाऱ्या आदरणीय रचना मॅडम, प्रस्तावना लिहिणारे मान्यवर, व्यासपीठावर उपस्थित असलेले अनेक मान्यवर, खरं म्हणजे या सभागृहामध्ये असलेल्या अनेक मान्यवरांचा उल्लेख करायला पाहिजे. माझे मित्र संजयजी राजपूत, मुलांसाठी कविता करणारे रमेशजी महाले आणि सकाळी नऊ वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित असलेले, म्हणजे जे उपस्थित होते ते सर्व, त्यांना मी अभिवादन करतो. कवितेच्यासाठी आपण एकत्र आलो आणि ही कविता उपेंद्रराज नावाच्या कवीनं लिहिलेली कविता आहे. मी विचार करू लागतो आणि माझ्या लक्षात येतं की या धर्तीवरची पहिली कविता केव्हा लिहिली गेली, कोण असा माणूस होता ज्याने पहिली कविता लिहिली असेल. तो काही ग्रंथालयामध्ये बसून अभ्यास करणारा स्कॉलर अशा पद्धतीचा माणूस नव्हता. वनावनामध्ये भटकणारा, पशुपक्ष्यांची भाषा जाणणारा, कळीचं फूल कसं होतं हे बघणारा, वादळं कशी येतात हे अनुभवणारा, गाई वासराला जन्म कसं देते ते पाहणारा, सिंह कशी शिकार करतो हे पाहणारा, असा अरण्यप्रेमी असा एक वाल्मिकी नावाचा ऋषी भल्या पहाटे स्नान करण्यासाठी तमसा नदीच्या काठाकडे निघाला आणि एका क्रौंच जातीच्या एका नरपक्षाचं विवरण त्याला ऐकायला आलं. त्याच्या शरीरातून रक्ताची धार पडत होती आणि पंख हरवलेला ते पक्षी फडफडत जमिनीवर पडलं. वाल्मिकी स्तब्ध उभे राहिले. त्यांनी त्या रक्तरंजित अशा पाखराकडे बघितलं आणि त्यांच्या चित्तामध्ये शोक उत्पन्न झाला, पण त्या शोकाचा श्लोक झाला आणि ती पहिली कविता होती या धर्तीवरची.
मा निषाद प्रतिष्ठा त्वमगम शाश्वती समः यत क्रौंच मिथुनादेकम अवधीही काममोहितम. आणि आपण विचार करू लागलो तर आपल्याला दिसतं की सबंध रामायण म्हणजे ही कथा, या कथेचा विस्तार आहे. नरपक्षाचं विवरण जसं आहे तसं सीतेच्या विरहामध्ये रामाचं विवरण आहे. आणि एका पाखराचं विद्ध होणं, एका पाखराला रक्तरंजित स्नान घडणं म्हणजे पर्यावरणाचा तोल ढासळणं असं त्या कवीला वाटलं. पर्यावरण म्हणजे काय आपल्या भोवतीचं त्या पाखरामध्ये त्यांनी केंद्रित केलेलं होतं. कवीची वेदना आणि कवीची संवेदना अशी तरल असते, सर्वस्पर्शी असते, त्याला कोणतंही बंधन नसतं, भाषेचं बंधन नसतं, प्रदेशाचं बंधन नसतं, अभिव्यक्तीचं बंधन नसतं. कधी ती गाऊन सांगता येते, कधी नाचून सांगता येते, कधी गाऊन नाचता येते, कधी नाचून गाता येते, कधी गद्यप्राय वाटते की अरे ही तर गालिबची कविता वाचली तर अशी गद्यप्राय कविता आहे, असं वाटत नाही की याच्यात काव्य कुठे आहे. मग ही कविता जी आपल्या सोबत आली, आपल्याला त्या कवितेनं जगायचं बळ दिलं, हिंमत दिली, शक्ती दिली. एका कवितेची ओळ माणसाला जगायची प्रेरणा देते. कुसुमाग्रजांकडे आलेला एक त्यांचा विद्यार्थी मळकट कपडे आणि डोक्यावर पावसाचे थेंब असलेला, चिखलाने कपडे मळलेले आहेत आणि असं म्हणतो की गंगामाई घरात आली होती, माहेरवाशीण रिकामी कशी जाईल, सगळं संपलं सर. आणि साहजिकच सरांचा हात खिशाकडे जातो, तर तो युवक त्या सरांना सांगतो की पैसे नकोत सर, पाठीवरती हात ठेवा आणि पुन्हा एकदा लढ म्हणा. कविता ही आपल्याला पुन्हा एकदा लढ म्हणायला शिकवते. म्हणजे लढणं कुणाच्या विरोधात आहे? लढणं व्यवस्थेच्या विरोधात आहे, लढणं प्रस्थापिताच्या विरुद्ध आहे. मला वाटतं हे लढणं आपल्या विरुद्ध आहे. आपण कधी आपल्या विरुद्ध लढतच नाही, बाकी सगळ्यांच्या विरुद्ध लढतो. आपल्याला मिळालेला वेळ, आपल्याजवळ असलेली संवेदना आपण आपल्यासाठी किती प्रमाणात खर्च करतो याचा कवी नेमका विचार करत असतो. मला अगदी परवा म्हणजे परवाच कवी उपेंद्रराज भेटले आणि त्यांच्या वकिलापेक्षाही मोठा शोभावा असा शिंदे भेटला. आणि शिंदे हा कधी विस्मरणात जाणारा माणूस नाहीये. तुम्ही कधी भेटला नसाल तर कार्यक्रमानंतर त्याला भेटा. तुम्हाला माणूस जोडायची जर गरज असेल, आवड असेल तर त्याला भेटल्याशिवाय तुम्ही हे सभागृह सोडू नका. कवी शांत मौन माझ्या समोर बसले होते आणि त्यांची सहस्ररश्मी कविता ते पुस्तक मला ते देऊन गेले. मी म्हटलं, अहो तुम्ही मला बोलवता पण मला एकदा ती कविता तर वाचू देत, काय आहे म्हणजे मी कसं काय भाषण देणार. आणि त्यांनी मोठ्या दयार्द्र अंतःकरणानं ते पुस्तक मला दिलं. मी माझा नियोजित अभ्यास बाजूला ठेवून ते पुस्तक वाचलं. माझ्या असं लक्षात आलं की या कवितेला विषयाचं बंधन नाही आहे, पण मला जे आकळलं, मला जे कळलं, मला जे स्पर्श करून गेलं ते म्हणजे या कवितेत सतत भेटणारी माय आणि या कवितेमध्ये सतत भेटणारा तानबाळ. आणि कवीला हे तानबाळ थेट कृष्णासारखं वाटतं. सगळ्या बालक वृत्तीचं प्रतिनिधित्व करणारा जर कुठला प्रतीक असेल, कुठलं नाव असेल तर ते केवळ कृष्ण असंच होऊ शकतं. कृष्णासारखा खोड्या करणारा, कृष्णासारखा गोंधळ घालणारा, लोणी चोरणारा, पण ते लोणी गरिबाच्या पानावर कसं पडेल याची काळजी वाहणारा. स्वतःसाठी लोणी चोरणारा नाही, त्याच्या घरात गोकुळ होतं, त्याच्या घरात भरपूर लोणी होतं, पण ज्यांच्या घरात लोणी नाहीये त्यांना देणारा असा कृष्ण या कवितेमध्ये भेटला. दुसरी गोष्ट मला अशी भेटली की कवीनं जीवनाचा वेगवेगळ्या अंगाने अनुभव घेतलेला आहे. कधी तो रागवलेला आहे, कवीने रागवायलाही पाहिजे, पण अशा जागा कमी आहेत, पण आहेत. व्यवस्थेच्या विरुद्ध रागावलेला आहे. ते नेमके शब्द मी सांगत नाही, ते तुम्ही कवितेतून वाचा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही कविता वाचत असताना माझ्या असं लक्षात आलं की सगळ्यांना आवडणारा आणि आठवणारा अश्वत्थामा या कवितेमध्ये भेटतो. अश्वत्थामा आपल्या सातपुड्याच्या निकट राहणाऱ्या सगळ्या लोकांना माहीत आहे. अश्वत्थाम्याच्या कपाळावरची बगबगती जखम आणि अजूनही ते चिन्ह मागत फिरत असणारा अश्वत्थामा आपल्याला माहीत आहे. पण महाभारताच्या आणखी एका पात्राचा कवीने उल्लेख केलेला आहे जो आपल्याला कमी माहीत आहे, तो म्हणजे सुदामा. या कवितेमध्ये आपल्याला सुदामा भेटतो. मैत्री कशी असावी याचं विश्व साहित्यातलं, जागतिक साहित्यातलं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे कृष्ण आणि सुदामा आहे. सुदामा कृष्णाला भेटायला जातो. सुदामा अशा राजाला भेटायला जातो तो द्वारकाधीश आहे, द्वारकेचा सर्व सत्तामान राजा आहे. सुदाम्याजवळ काही नाही आहे, पण मित्राच्या घरी रिकाम्या हाताने जाऊ नये हा संकेत असल्यामुळे त्याच्या पत्नीनं त्याला मुठभर पोहे करून दिले आहेत. द्वारकेचं वैभव पाहिल्यावर दिपून गेलेला सुदामा ती पुरचुंडी आपल्या बगलेत घालून असा उभा आहे की अरे हे कसं काय द्यायचं याला, याच्याजवळ तर सगळं साम्राज्य आहे. आणि कृष्ण धावत पुढे येतो, त्याला कळतं की सुदामा आला आहे. सुदामा धावत आला हे कळल्यानंतर देवाला कळलं की कोणी सुदामा नावाचा मित्र तुमचा भेटीला आला आहे. देव तसेच धावले. हिंदी भाषेतल्या कवींनी वर्णन केलं की देव तसे धावले तर त्याला वाटलं की अरे देवाचा कोणी सखा मित्र जवळचा माणूस आला आहे. त्याने गुडघे टेकले, आपल्या पितांबरावर सुदाम्याचं पाऊल घेतलं आणि त्या पायात मोडलेले काटे कुठे काढायला लागला. त्यानं म्हटलं की एवढा मोठा मित्र आलाय तर त्याने मोठमोठ्या चांदीच्या परातां परातींमधून आणि चांदीच्या भांड्यांमधून पाणी नेलं. हंड्यांमधून तो कवी म्हणतो की पाणी परात को हात छुयो नाही, नैनन के निरसे पग धोये. आपल्या डोळ्याच्या आसवारी त्याची पावलं धुतली. असं जगातलं मैत्रीचं श्रेष्ठ उदाहरण आपल्याला या कवीच्या कवितेत सापडतं. आणि या कवीच्या कवितेमध्ये आपल्याला भेटणारा सुदामा हा तुम्हाला आम्हाला कदाचित विस्मृतीत गेलेल्या कवीने मराठीत सांगून ठेवला आहे. मुठभर पोह्याच्या व्याजामध्ये देत हेमनगरी ते, मुद्दलात मुक्तीही देती केवी सावकारीची रीती. असा कोणता सावकार आहे की मुठभर पोह्याच्या मोबदल्यामध्ये सगळं काही देऊन टाकलं, मुक्ती देऊन टाकली, सोन्याची नगरी दिली. सुदाम्याची सोन्याची नगरी उजळते आणि रावणाची सोन्याची नगरी जळते. कशासाठी याची नगरी जळते आणि कशासाठी याची नगरी उजळते हे कवीला ज्यावेळेला नेमकेपणाने कळलेलं असतं त्यावेळेला त्याच्या कवितेमध्ये सुदामा येत असतो. सुदामा येणं म्हणजे सगळ्या मैत्री भावनेचा कलशाध्याय येणं आहे. आणि इतक्या तरलपणे, इतक्या संवेदनशीलपणे कवी उपेंद्रनं आपल्या कवितेमध्ये सुदाम्याला सॅल्यूट केलेला आहे की आपण तो जरूर जरूर वाचावा असं एक कवितेचा अभ्यासक म्हणून मला वाटतं. हे सगळं वाचत असताना कवीला जाणणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रश्नांच्या कल्लोळांमधून कवी पुढे चाललेला आहे. त्याला असं लक्षात येतं की अखेर जीवनाचं सत्य काय आहे. कवीला जीवनाचं सत्य कळलेलं असतं. तो असं म्हणतो की बुद्धम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी हे कळलं पाहिजे. एकदा बुद्ध म्हणजे कोण, संघ म्हणजे काय आणि धम्म म्हणजे काय याचा व्यापक अर्थ असा आहे की व्यष्टी, समष्टी आणि निसर्ग, प्रकृती या तीन गोष्टी या तीन तत्वांमध्ये आलेल्या आहेत.
कसा विस्तार होत जातो माणसाचा. माणूस एकटा असतो, एकटा जन्माला येतो, जाताना पण एकटा जातो, पण इथे असताना अनेकांच्या सोबत आणि अनेकांच्या संगतीने वाढत असतो. निसर्ग त्याला शिकवत असतो. कवीला जाणवलेलं हे सत्य फार महत्त्वाचं आहे. आणि आणखी एका गोष्टीची चर्चा कवीनं केलेली आहे की देव म्हणजे काय, तुम्ही देव पाहिला का, असा प्रश्न विवेकानंदांनी सगळ्यांना विचारला. तुम्ही देव पाहिला का? एकच माणूस असा भेटला रामकृष्ण परमहंस नावाचा, ज्यानं सांगितलं की होय मी देव पाहिला आहे. मग तो तुमच्याशी बोलला का? हो माझ्याशी बोलला आहे. तू जसं माझ्याशी बोलतो आहे तसं माझ्याशी बोलणारा देव होता असं त्याला सांगितलं. या कवीला विचारलं की देव म्हणजे काय? मूर्तीमध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये, चैत्यामध्ये कुठे देव असतो? एकदा नारदानं असा प्रश्न देवाला विचारला की तू राहतोस कुठे? नारदाला वाटलं की देव वैकुंठात राहत असेल. वैकुंठ हा शब्द सुद्धा समजून घेतला पाहिजे. कुंठ म्हणजे कॉम्प्लेक्स, जिथे कॉम्प्लेक्स नाही अशी जागा म्हणजे वैकुंठ. मनाचा गुंता नसलेली जागा म्हणजे वैकुंठ. पण देवाला देवाला विचारल्यावर देवानं नारदाला असं सांगितलं की नाहम वसामी वैकुंठे, मी वैकुंठात राहतच नाही. अरे म्हणे आमच्याकडचे लोक गेले की आम्ही वैकुंठवासी असं खुशाल म्हणतो, म्हणजे तुमचं चुकीचं आहे, तुम्ही तपासा, मी तिथे राहतच नाही. योगिना हृदयपि नहा, मी योग्यांच्या अंतःकरणामध्ये सुद्धा राहत नाही. म्हणजे राहतोस कुठे तू? पण मत भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामी नारद. हे नारदा, जिथे माझे भक्त माझं गुणगान करत असतात तिथे मात्र मी थांबलेलो असतो. या कवीनं देवाचा वेगळा पत्ता आपल्याला दिला आहे आणि तो पत्ताही आपल्याला लक्षात ठेवण्यासारखा आहे. कवी असं म्हणतो की देव म्हणजे तुमचा तुमच्यावरचा आत्मविश्वास. तुमचा स्वतःवर विश्वास आहे की नाही हे महत्वाचं. जगावरच्या विश्वास तर जाऊ द्या, तुमच्या पुरता विचार करा. तुम्ही हनुमान चालीसा वाचला असेल, त्याच्यामध्ये एक ओळ येते, आपन तेज समारो आपय तीनों लोक हाकते कापय. ज्याला आत्मतेज सांभाळता आलं त्याला तिन्ही लोक त्याच्या पुढे थरथर थरथर करायला लागतील, अशी स्थिती आहे. आपल्याला कवी उपेंद्र म्हणतात की आत्मविश्वास हा देव आहे. दुसरी गोष्ट म्हणतात सकारात्मक विचार करणं हा देव आहे. आपल्याला म्हटलं की अरे ते आपल्या कवीचं पुस्तकाचं प्रकाशन आहे, मग त्याला काय करणार? अरे नाही तू ये ना, आणि मी एकटा येऊन काय करणार? नकारात्मक, सारखं चिंतन नकारात्मक. या नकारात्मक चिंतनाची दोन भयंकर लेकरं आहेत, जशी यमाची दोन भयंकर लेकरं आहेत. हां, यमाची लेकरं माहिती आहे ना, शनी आणि दुसरा यम, सूर्याची लेकरं, सॉरी.
सूर्याची ही दोन मुलं, तशी या नकारात्मकतेची दोन मुलं फार भयंकर. मी एकटा काय करू? अरे तू गेला की अकरा होतील दहाचे, तू जा तर. आणि मी एकटा जाऊन काय करू? कवीची कविता आहे, त्याला आपल्याला काय देणं घेणं आहे? तो कवी जाणे आणि तो शिंदे जाणो, आपल्याला काय त्याची उपाधी करायचं कारण नाही. तर सूर्याला जशा दोन जसे दोन मुलं आहेत ना, तशा दोन मुली आहेत. एक मुलगी यमुना आणि दुसरी आपली लाडकी तापी. मी नेहमी म्हणतो की मुलांनी बापाकडून ताप घेतला आणि मुलींनी बापाकडून तप घेतला. मुली नेहमी आपल्या बापाकडून तपश्चर्या घेत असतात, मुलं नेहमी बापाकडून ताप घेत असतात. तसं आत्मविश्वासी पहिली गोष्ट सांगितली. दुसरी गोष्ट कवी म्हणतो की सकारात्मक विचार सकारात्मक विचार करायला लागा. तिसरी गोष्ट असं म्हणतो, जगात वैगुण्य काय आहे, वाईट काय आहे तपासत तुम्ही लागू नका. तुम्ही काही इन्स्पेक्टर नाही आहात आणि ते पण सॅनिटरी इन्स्पेक्टर तर अजिबात नाही आहात. तुम्हाला जे बघायचं ते जगातलं चांगलं काय आहे, सत्वशील काय आहे, तत्वाचं काय आहे, लोभस काय आहे, क्रियाशील काय आहे, कर्मयोगी काय आहे, त्याचा तपास करा. मला वाटतं की ही कवाची ही कवितेची ओरिजिनल थिंकिंगची रीत आहे. किमान माझ्या वाचनात तरी याच्या आधी जे मी माझं मोडकं तोडकं वाचन केलं आहे, देवाची अशी व्याख्या मी वाचलेली नाही आहे मित्रांनो. तर मला असं वाटतं की आपण ही कविता जरूर जरूर वाचावी. या कवीला आता फोनची सुविधा आहे, फोन करून सांगावा की बाबा रे तुझी कविता आम्हाला आवडली, तुझा पुढचा संग्रह केव्हा येतोय ते सांग. ते आपण रचनाताईंना विचारूया, त्या ठरवतील तेव्हा दुसरा संग्रह येऊ शकेल. आणि पुन्हा एकदा आपण अशा पद्धतीने कार्यक्रमाला जमूया. सर्वात शेवटी मी आपल्या सगळ्यांची क्षमा अशासाठी मागणार आहे की आदरणीय अध्यक्षांच्या परवानगीनं आता मला हे सभागृह सोडायची परवानगी असावी, कारण मी शिंदेला म्हटलं होतं की मी नऊ ते अकरा थांबेन आणि मी आठ वाजून पन्नास मिनिटांनी इथे आलो. आता मला आपण परवानगी द्यावी. सगळ्यांना मनपूर्वक नमस्कार, धन्यवाद मित्र.
अतिशय अनुपम आणि सुंदर असं मार्गदर्शन आणि अतिशय अभ्यासपूर्ण विवेचन या कविता संग्रहावरती आदरणीय डॉक्टर विश्वासरावजी पाटील यांनी केलेलं आहे आणि खूप प्रेरणा आणि खूप शक्ती, खूप आशीर्वाद.